वाढवून तिथं लिकेजेस दुरुस्त करणे हाच त्याच्यावरचा मार्ग आहे. नसेल तर ज्यावेळेस तुमची नवीन स्कीम शिफ्टिंग
जागा पण जागा नाही. नाही नाही युटिलिटी झालंय, पण ती गावातच आहे, तिथे जागा नाही दुसरी टाकायला. ऑलरेडी नवीन स्कीम मंजूर.
तर त्याचं काम किती टक्के झालं आहे?
आता पस्तीस टक्क्याच्या आसपास झालं.
मग ते काम सोबतच त्यांच्या वेगाने जर कंप्लीट केलं, फक्त पाईपलाईन
आमच्याच
नवीन नवीनला काही प्रॉब्लेम नाही.
कदम साहेब, नवीन नवीन पाईपलाईनची जी अलाइनमेंट आहे ना, ती एका बाजूने घेतली.
बिटुमिनस रस्ता आहे.
नाही, याच्यावर काय प्रॉब्लेम?
काही अडचण नाही, ब्युटिफुल नाही, कॉन्क्रीट नाही आहे नंतर.
कधी तुमचा
कधी आला तर.
आपल्याला आवडीचंच काम आहे ते, काही हरकत नाही.
नाही, काय अडचण नाही, साईडला घेऊन या.
म्हणजे गरज नसेल तर ती पूर्ण काढून टाकलेली परवडेल. यांचंही काम परत परत फोडण्याची गरज पडणार नाही आणि तुम्हालाही पाणी पुरवठ्यामध्ये काही अडचण येणार नाही.
तिथं आम्ही इनकेसिंग करून देतो आत खाली रस्ते जिथं आवश्यक आहे तिथं कॉन्क्रीट इनकेसिंग करून देतो, म्हणजे ते लिकेज होणार नाही.
हा.
जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक झाली रस्त्यासंदर्भात, काय नेमकं?
नाही, नॅशनल हायवेकडनं सातारा लोणंद आणि शिरवळ लोणंद ह्या दोन रस्त्याची कामं घेण्यात आली, हाती घेण्यात आले. त्याचबरोबर थोडं सातारा कोल्हापूर रस्त्याचं पण काम सध्या चालू आहे आणि या सगळ्याचं मी कामांचा आढावा आणि नेमकी कामं कुठल्या ह्याच्यात आहेत काय आहेत, त्याचबरोबर थोडंफार जे पुलांवर आता वाडेफाटा असेल, वाड्याच्या इथला पूल असेल, पुढं आरळ आहे, अशी जिथं काही ठिकाणी अडचणी येतात, वाहतूक कोंडी होती आहे, त्यासाठी तातडीनं ज्या काही उपाययोजना आत्ता केल्या पाहिजेत त्या बाबतीमध्ये बैठक झाली. नॅशनल हायवेचे अधिकारी सर्व आले होते आणि बऱ्यापैकी लवकर कामं व्हावीत यासाठी जिल्हा प्रशासनाकडनं पण जे लागेल ते मदत वगैरे आपण चर्चा केली. लवकरच ते पुलांवरच्या ज्या अडचणी आत्ता आहेत त्या दूर करण्याची सूचना दिल्या आहेत. त्याचबरोबर येणाऱ्या आठवड्यात सातारा कोल्हापूर या रस्त्याची पण बैठक मुंबईमध्ये सर्व नॅशनल हायवेच्या अधिकाऱ्यांना, आमदार या विभागातले सगळे, कारण म्हणजे आ सात सात आठ आठ तास ट्रॅफिक जॅम होतो आहे आणि कराड असेल, तुमचं नागठाणे असेल, मला वाटतं काशीरच्या इथं असेल, निसराळे फाटा, सगळ्या ठिकाणी या हायवे नॅशनल हायवेच्या कामामुळं बॉटलनेक ज्याला आपण म्हणतो ते व्हायला लागले. आणि हे लोक आज म्हणजे मला कालची जी माहिती आहे की काही लोक कोल्हापूरहून रात्री निघाली ती पहाटे पुण्याला पोचली. म्हणजे अशा पद्धतीनं सगळेच आर टी ओ वगैरे सगळेच मुद्दामून पुढच्या बैठकीला बोलवले की एक तर वाहतूक सुरळीत राहावी, अशा पद्धतीनं अडकाअडकी झाली नाही पाहिजे. दुसरं म्हणजे आता बहुतांशी सगळेच कारखान्यांचे हंगाम चालू होणार, त्यामुळे ऊसाची वाहनं रोडवर आता फार मोठ्या प्रमाणावर ट्रॅक्टर, ट्रेलर, बैलगाड्या, ट्रक आणि त्यांचं लोड पण भरपूर असतो, त्यामुळे ती वाहनं काय पटदिशी वळत पण नाहीत. आता ती वाहतूक सगळ्या कारखान्यांची सुरू झाली. आधीच या नॅशनल हायवेच्या कामांमुळं अडचणी भरपूर झाल्यात आणि परत ऊस वाहतूक सुरू झाली तर आणखीन अडचणी होणार. ती वाहतूक काय आम्ही किंवा कोणच बंद करू शकत नाही, कारण ती एकदा सुरू झाली की चार पाच महिन्याचा तो सगळा हंगाम आहे. व त्याचं पण नीट नियोजन व्हावं, त्याच्यामुळं जे नेहमी प्रवास करणारे आहेत त्यांना त्रास होऊ नये आणि मग सर्व्हिस रोड वगैरे या सगळ्या गोष्टीला जरा जे आहे ते योग्य पद्धतीने मिळावं अशी एकंदर चर्चा झाली. पुढची पण बैठक मुंबईमध्ये बुधवारी लावलेली आहे, त्या ह्याच्यामध्ये पण बऱ्यापैकी पुढचे जे काही निर्णय होतील.